कवी भा. रा. तांबे यांची ही कविता निजल्या तान्ह्यावरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. तिचा कलिजा पदरी निजला, जीवा पलीकडे जपे त्याजला. कुरवाळुनी चिमण्या राजाला चुंबी वरचेवरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. सटवाई जोखाई हसविती, खळी गोड गालावरी पडती. त्याची स्वप्ने बघून मधुरती, कौतुक ते अंतरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. अशीच अससी त्रिभुवन जननी, बघत झोपल्या मजका वरुणी. असीच अससी त्रिभुवन जननी, बघत झोपल्या मजका वरुणी. सुखदुःखाचे स्वप्ने बघुनी, कौतुकशी का खरी. निजल्या तान्ह्यावरी माऊली दृष्टी सारखी धरी. निजल्या तान्ह्यावरी.